chatrapati sambhajinagar शहराजवळील धुळे सोलापूर महामार्गावर वाहतूकदारांनी चक्काजाम सुरू केलेला आहे आणि त्यामुळं मोठ्या रस्त्यावर रांगा लागलेल्या आहेत. वाहतूकदारांनी केंद्र सरकारच्या निर्णयाचा निषेध करत एकत्र येत आज सकाळपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाचा परिणाम आता हळूहळू जाणवू लागलेला आहे. chatrapati sambhajinagar शहर आणि ग्रामीण भागामधला पेट्रोल पंपावर या वाहतूकदारांनी संप पुकारल्यामुळं पेट्रोल येऊ शकलं नाही आणि त्यामुळे मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. रांगा लागल्यासोबतच लोकांना पेट्रोल मिळत नाही आणि त्यामुळे त्रासाला स त्रासाला सामोरं जावं लागतंय. तर दुसरीकडे हा धुळे सोलापूर महामार्ग आहे. ज्या दिशेला मी थांबलोय त्या माझ्या मागच्या बाजूला धुळे आणि समोरच्या बाजूला सोलापूर आहे. या धुळे सोलापूर महामार्गावर मोठ्या संख्येनं मोठे वाहतूकदार येत असतात, वाहनं येत असतात, मोठमोठे ट्रक असतात, वेगवेगळ्या मालवाहतूक वा वाहनं या रस्त्यावरून पुढे जात असतात. मात्र आत्ता तासाभरापासून या सगळ्या ट्रक चालकांनी ट्रक रस्त्यातच थांबवलेला आहे, जाम करून टाकलेला आहे आणि आता इथून प्रवास केला जाणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. काही ट्रक चालक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बहुत टाइम से यहाँ से यहाँ खडे रहे, का असं करताय की तुम्ही हे सगळे ट्रॅक्टर इथं अडवून, ट्रक अडवून आंदोलन करताय?
अरे साहब, ये कानून ऐसा निकाले तो कोई गाड़ी नहीं खड़े करेंगे तो क्या करेंगे? दस बारह हज़ार रुपये कमाने वाला सात लाख रुपए कहाँ से भरेंगे और सज़ा कहाँ से काटेंगे वो? ये इस, इसके लिए चक्का जाम करे अभी.
हाँ.
जब तक नहीं होता जब तक खड़े रहेंगे ऐसे.
अच्छा, ये इकडून जे सोलापूरहून येणारे आहेत ती सुद्धा वाहनं इथं बंद केलेली आहेत आणि धुळ्यावरून येणारी वाहनं हे किती वेळ बंद करणार?
जाणारे येणारे सगळे उभे, जेवढं वेळ तेवढं बंद राहणार आहे.
हा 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 बर,
जेव्हापर्यंत काही होत नाही तेव्हापर्यंत आहे.
जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत. हे सगळे आता ड्रायव्हर इथं रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ते थांबलेले आहेत आणि त्यामुळं धुळे सोलापूर हा महामार्ग काही वेळानंतर पूर्णतः ठप्प होऊ शकतो असं चित्र आहे. कारण ज्या देवळाई चौकाच्या परिसरामध्ये हे सगळे थांबलेले आहेत त्या परिसरातून मागच्या बाजूला वाहनं वळवण्यासाठी, खाजगी वाहनं वळवण्यासाठी मार्ग आहे, त्यामुळे मागच्या बाजूला सुद्धा मार्ग आहे. त्यामुळे सध्या जरी अडचण येत नसली तरी थोड्या वेळानंतर वेगवेगळ्या ठिकाणाहून येणारे ट्रक इथं थांबतील आणि हा पूर्ण रस्ता जाम होईल असं सध्या तरी दिसतं आहे. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, Saam TV, धुळे सोलापूर महामार्ग.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.